Credence book of world रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live. आपण पाहत आहात PRESS MEDIA LIVE. मंत्री आमदार डाॅ. सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पेरूचे वृक्षारोपण करण्यात आले. शुक्रवार दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी योगकर्मी सुबोध ऊर्जा पार्क, सिव्हिल हॉस्पिटल, मिरज या ठिकाणी सकाळी अकरा वाजता माजी मंत्री आमदार डाॅ. सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पेरूचे वृक्ष लावण्यात आले. तसंच इतर भरपूर झाडे लावली, त्याबद्दल कार्यकर्त्यांचे कौतुक केले. पर्यावरण संरक्षणाचे राष्ट्रीय कर्तव्य बजावले. आपल्या भागात येणाऱ्या माणसाला आणि प्राण्यांनाही उपयुक्त झाडे लावावी असा कानमंत्र आमदाराने दिला. तसेच आपल्या या कामी मदत करू असे आश्वासन उपायुक्त स्मृती पाटील मॅडम व आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिले. यावेळी महापालिकेची उपायुक्त सौ स्मृती पाटील, मिरज सिव्हिल हॉस्पिटलचे अधीक्षक श्री रुपेश शिंदे सर, जीवन रक्षक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सुधीर गोरे, संस्थेचे उपाध्यक्ष राकेश तामगावे, संस्थेचे खजिनदार भालचंद्र आठवले, संस्थेचे सदस्य महेश जोशी, अजिंक्य हंबर, चैतन्य भोकरे, दिगंबर शिंदे, अभिजित गौराजे, राकेश शिंदे, अमित पिसे, अतुल पिसाळ तसेच वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सांगली जिल्हा प्रतिनिधी अशोक मासाळ.
आज झाडं लावा झाडं जगवा हा प्रकल्प महाराष्ट्राचा चालूच असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त जी झाडं नॅचरली येतात आणि ती उपयुक्त असतात, पण ती कुठंतरी उगवलेली असतात, पण त्या झाडांचं संगोपन चांगल्या ठिकाणी, व्यवस्थित ठिकाणी व्हावं त्यासाठी संस्था काम करते आणि ती झाडं चांगल्या ठिकाणी येऊन लावणं, त्याचं रिप्लांटेशन करणं. आज मला अभिमान वाटतो की आज शंभरावं झाड रिप्लांटेशन होतं आणि ते माझ्या हस्ते होते, ते एक भाग्य आहे. मला वाटतं आयुक्त मॅडमच्या हस्ते पहिलं झाड झालं होतं आणि पहिलं आणि शेवट शेवटचं म्हणता येणार नाही, पण शंभरावं शंभरावं झाड माझ्या हस्ते होते. आणि हा चांगला प्रकल्प आहे, सुंदर प्रकल्प आहे. आणि जीवनात जर आपल्याला सुख, समाधान, शांती हवी असेल, आयुष्य आपलं वाढवायचं असेल तर ह्यामध्ये तुम्हाला रुजलंच पाहिजे, त्यामध्ये तुम्हाला राहावंच लागेल, निसर्गाबरोबर तुम्हाला थांबावंच लागेल. आणि निसर्ग जो थांबत नाही आहे त्याचं आयुष्य खूप कमी होतं. पण संगीत आणि हिरवळ झाडं ह्यामध्ये जर आपण रमलो तर आपलं आयुष्य वाढतं आणि तो प्रकल्प तुम्ही घेतला आणि ह्या माध्यमातून तुम्ही सगळं करतात.
आपका फोटो नाही का व्हिडिओ न्यूजला द्यायचं.
तुमची इंडस्ट्रीज काम करते, तुमची लोकं काम करतात. आम्ही शासकीय राजकीय असल्याकारणानं निश्चितच हा सुंदर उपक्रमासाठी आम्ही तुमच्याबरोबर आहे. त्यामुळं काही चिंता करायची जरूर नाही. जी झाडं लागले, शंभरावर झाड लागलं, शंभरावर आज पेरूच झाड लागलं, बरोबर ना? किती सुंदर झालं आता इथं. म्हणजे असे जर आणि प्रत्येकाने झाडं लावायचे, पण ते कसे लावायचे हा एक डिझाईन असलं पाहिजे. प्रत्येक झाडाला त्याचं ऊन हे त्याला मिळालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून तो प्लॅन डिझाईन झालं पाहिजे आणि त्या झाडाला संरक्षण मिळालं पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून झाडं लावली पाहिजे. ह्या कार्यक्रमाला आपण सगळेजण, आता नावं मी घेत नाही, पण तुम्ही पुढाकार घेता ते जे असेल, आमचे आमची पण पोरं कार्यकर्ते पण तुमच्याबरोबर आहे सगळे आहेत. आणि त्या पद्धतीने सगळेच आपण करत असताना निश्चितच एक वेगळा उपक्रम राबला तर तो सुरुवात झाली असेल तर तो शेवट होताना तो मोठं रूप घेतो आणि मोठं रूप घेतलं की त्याचं एक दिव्यता आपल्याला त्याचं भोग भोगायचा येईल. त्या पद्धतीनं ह्या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा आहेत. आणि काही अडचण आली, कुठं आली तर मॅडम आहेत, मी आहे, आईसाहेब असतील किंवा बाकी सगळे आम्ही आम्ही तुमच्याबरोबर आहोत. त्या सगळ्या खर्चाची बाब नाही आहे. त्यामुळे जे लागेल त्याला मदत करायला आम्ही तयार आहोत. एवढंच मी आपल्याला सांगतो. ह्या कार्यक्रमाच्या निमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.